जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा YouTube channel S P Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, टायटल थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की तुमच्या व्हिडिओवरती देखील एकदम कमी व्ह्यूज येत असतील, म्हणजे दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे याच्यावरती व्ह्यूजच जात नसतील. तर मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती योग्य त्या सेटिंग्स फॉलो करणं तुम्हाला गरजेचं आहे आणि या सर्व सेटिंग्स तुम्हाला आज मी सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या चॅनलचे व्ह्यूज वाढवू शकता आणि ते व्ह्यूज वाढवल्यानंतर तुमच्या चॅनलची देखील रीच चांगल्या प्रकारे मेंटेन राहील, तुमचे सबस्क्रायबर व्ह्यूज वाढतील. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती अशा काय काय चुका तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या आहेत किंवा जरी केल्या नसतील तर त्या तुम्हाला चुका आधी मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही भविष्यामध्ये त्या चुका अजिबात करायच्या नाहीत. कारण त्या चुका जर केल्या तर मित्रांनो तुमचा चॅनल शंभर टक्के कितीही चांगला असला तरी त्याला व्ह्यूज येणारच नाहीत. सो मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, कारण चॅनलवरती व्ह्यूज येणं खूप गरजेचं असतं आणि हे व्ह्यूज आणायचे कसे आणि व्ह्यूज कमी होऊ नयेत म्हणून काय चुका केल्या नाही पाहिजेत आपण, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायला भेटणार आहे. व्हिडिओ आजचा एकदम इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, व्हिडिओ एकदम पूर्ण बघा, काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या सेटिंग्स वगैरे सगळं समजेल. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, आधी आपण चुका काय काय होतात तुमच्याकडून ते सांगणार आहोत. तर पहिली चूक सगळ्यात महत्त्वाची असते आणि ती प्रत्येक युट्यूबर्स जो आहे तो करत असतो, तो म्हणजे काय, तर तुमच्या कॉन्टेंटमध्ये लॉंग टाइममध्ये गॅप पडल्यामुळे तुमचा चॅनल डेड होता. तर लॉंग टाइम गॅप म्हणजे काय, बरेच क्रिएटर असतात जे सुरुवातीला एकदम मोटिवेट होतात कुणाचं चॅनल बघून आणि व्हिडिओज अपलोड करतात, डेली डेली व्हिडिओ अपलोड करतात. जवळपास एक वर्षापर्यंत समजा त्यांनी डेली व्हिडिओ म्हणजे तीस तीनशे ते साडेतीनशे व्हिडिओ टाकले असतील एका वर्षात. तर मित्रांनो परत काय करतात ते, तर त्यांचं चॅनल सबस्क्रायबर वगैरे कंप्लीट होऊन मॉनिटाईज वगैरे झाला असेल आणि काय तर त्यांना म्हणजे सिच्युएशन अशी निर्माण होते की ते व्हिडिओज टाकत नाही. मग काही काही स्टुडंट असतील त्यांची एक्झाम वगैरे असते, मग ते काय म्हणतात, बघू दोन तीन महिन्यानंतर व्हिडिओ टाकू, काय होतंय त्याला एवढं. तर असा मित्रांनो एक दोन महिन्याचा गॅप जर तुमच्या कॉन्टेंटमध्ये पडला असेल तरी देखील तुमचे सबस्क्रायबर डेड होतात आणि सबस्क्रायबरपर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचत नाही. कारण यूट्यूब तुमच्या व्हिडिओला तुमच्या सबस्क्रायबर लोकांपर्यंत एकतर नोटिफिकेशन पाठवत नाही सगळ्यांपर्यंत, आणि जरी ज्यांनी नोटिफिकेशन पाठवली लोकांनी क्लि नोटिफिकेशन ओपन करून बघितली नाही तर कारण काय होतं, तुम्हाला तुमच्या सबस्क्रायबरपर्यंत जरी नोटिफिकेशन गेली तर सबस्क्रायबर तुम्हाला दोन तीन महिन्यामध्ये विसरलेला असतो पूर्णपणे, सगळेच लोक क्लिक करतील असं नाही. सो त्यामुळे मित्रांनो हा एक ड्रॉबॅक असतो. त्याचबरोबर काय होतं, यूट्यूब तुमच्या व्हिडिओना जास्त लोकांपर्यंत पण पाठ पाठवत नाही. आता लोकांसमोर जर व्हिडिओ तुमचा गेलाच नाही तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणारच नाहीत, कितीही चांगला टॉपिक असला तरी देखील. मग मित्रांनो महत्त्वाची गोष्ट काय असते, तर आपल्या चॅनलवरती आपण कॉन्टेंटमध्ये जास्त दिवस गॅप ठेवला नाही पाहिजे. आता मी दिवसाचं एक्झाम्पल दिलं, काही काही लोक दोन दिवसातून एक व्हिडिओ टाकायचे, मग दोन दिवसातून जर एक व्हिडिओ टाकत असाल तर तुम्ही नंतर पण दोन दिवसातून एक व्हिडिओ किंवा काही लोक आठवड्याला एक व्हिडिओ टाकतात, कारण त्यांची क्वालिटी तेवढी चांगली असते, व्हिडिओला तितकी मेहनत लागते. कारण काही काही कॉमेडी क्रिएटर वगैरे असतात जे दोन तीन दिवस शूट करतात, दोन तीन दिवस एडिट करून नंतर आठवड्यातून एक व्हिडिओ अपलोड करतात. त्या कारण त्यांना प्रत्येक व्हिडिओला वेगळी वेगळी स्क्रिप्टिंग करावी लागते, वेगळ्या कॅरेक्टरनुसार स्क्रिप्ट लिहावी लागते, सगळे कॅरेक्टर एकत्र घेऊन शूटिंग करावं लागतं, एडिटिंग करावं लागतं आणि मग ते नंतर सगळं रेडी झाल्यानंतर अपलोड करतात. त्यामुळे एका एका व्हिडिओला त्यांना एक एक आठवडा जातो. आता तुम्ही जर प्रत्येक आठवड्याला एक एक व्हिडिओ अपलोड करत असला आणि अचानक तुम्ही एक महिनाभर गायब झाला चॅनलवरून, तर मित्रांनो निश्चितच तुमच्या व्हिडिओचे व्ह्यूज जे आहेत ते कमी येणार आहेत. कारण कसं असतं की तुम्ही जेव्हा रेग्युलर व्हिडिओज टाकत असता तेव्हा तुमच्या व्ह्यूजचा ग्राफ असा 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 थोडा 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 वरती जात असतो आणि नंतर तुम्ही जर व्हिडिओज टाकणं बंद केलं तर तो ग्राफ हळूहळू हळूहळू खाली येतो आणि नंतर एकदम पूर्ण खाली येतो. खाली आल्यानंतर तो ग्राफ पुन्हा वर जाण्यासाठी खूप जास्त स्ट्रगल करावे लागते. त्यामुळे जसा ग्राफ वरती चाललेला आहे, थोडाफार खालीवर होतो प्रत्येकाचा, पण तो रेग्युलर तसाच कन्सिस्टन्सीने खालीवर खालीवर होत वरती जायला पाहिजे. तो जर खाली आला पूर्णपणे तर निश्चितच तुमच्या चॅनलची रीच पूर्ण डाऊन होते. तर मित्रांनो तुम्हाला समजलेलं आहे की नेमकं आपण कॉन्टेंटमध्ये गॅप ठेवल्यानंतर कसा आपल्याला तोटा होतो. दुसरी गोष्ट असते काय तर मिक्स्ड कॉन्टेंट. आता मिक्स्ड कॉन्टेंट म्हणजे मित्रांनो बघा, बरेच लोक यूट्यूबवरती नवीन चॅनल काढल्यानंतर काय कुणाला तर इन्स्पायर होऊन काढलेला असतो चॅनल. आता समजा एखाद्याने ब्लॉगिंग चॅनल इन्स्पायर होऊन कुणाकडून तर ब्लॉग चॅनल बनवला असेल तर ब्लॉगवरती ते काय करतात, एक दहा पंधरा व्हिडिओज टाकतात आणि नंतर त्यांना काय वाटतं, अरे याला व्ह्यूज येत नाहीत आणि टेक क्रिएटर जे आहेत त्यांना चांगले व्ह्यूज येतात, मोबाईलचे अनबॉक्सिंग वगैरे करतात त्यांना चांगले व्ह्यूज येतात, मी पण ते ट्राय करतो. मग काय करतात, पंधरा वीस व्हिडिओ तसले टाकतात, नंतर पुन्हा त्यांना वाटतं की अरे यात पण आपल्याला व्ह्यूज येणार, मग ते दुसरा कुठला तर कॅ कॅटेगरी शोधतात, त्यामध्ये व्हिडिओज टाकतात. ओके, अशा प्रकारे मित्रांनो ते मिक्स्ड कॉन्टेंट चॅनलवरती टाकत राहतात. त्यामुळे काय होतं की त्यांचं ऑडियन्स नेमकं जे आहे ते फिक्स निचमध्ये राहत नाही आणि फिक्स निचमध्ये ऑडियन्स नसल्यामुळे काय होतं, त्यांच्या व्हिडिओंना जास्त लोक बघत नाहीत आणि त्यांचे व्ह्यूज हळूहळू हळू डाऊन होतात आणि इतके हळूहळू डाऊन होतात की तुम्हाला अंदाजसुद्धा लागत नाही कधी आपल्या व्हिडिओला हजार व्ह्यूज यायचे आणि कधी आता पन्नास साठ वरतीच येऊन आपला व्हिडिओ थांबला. कारण इतके हळूहळू असे एकदम कमी होत नाहीत. तर एकदा समजा प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला हजार व्ह्यूज येत असतील तर नंतर ते साडे नऊशे, नऊशे, साडेआठशे, आठशे असे हळूहळू हळू कमी होत येतात. मग तुम्हाला काय वाटतंय, चला पन्नास तर व्ह्यूज डाऊन झालेत, असं करत करत ते कधी तुमचे हजारवरून शंभरवरती येतात ते तुम्हाला कळत पण नाही. सो त्यासाठी मित्रांनो जरा व्ह्यूज डाऊन झाले की आपल्याला व्ह्यूज कशा प्रकारे येतात त्यावरती लक्ष देऊन काम करा आणि जो तुम्ही मिक्स्ड कॉन्टेंट अपलोड करत असाल तो कुठल्या तरी एका निशवरती तुम्ही चांगल्या प्रकारे अपलोड करा, एकाच कॅटेगरीमध्ये अपलोड करा, जेणेकरून तुमच्या चॅनलची रीच जी आहे ती अजिबात डाऊन होणार नाही. आता आणखीन एक गोष्ट असते ज्यामुळे तुमचा यूट्यूब चॅनल जे आहे ते बऱ्यापैकी डाऊन होतो, तो म्हणजे काय तर तुम्ही चॅनलवरती काय करता, व्हिडिओज टाकता. आता तुमच्या सगळ्या व्हिडिओंवरती समजा पाचशे हजार पाचशे हजार असे व्ह्यूज येत होते आणि एक दोन व्हिडिओ असे असतात ज्यांना तुम्हाला वाटतं की हा व्हिडिओ एकदम चांगला आहे, पण त्याला एक येतात की ते पन्नास नाही तर शंभर व्ह्यूज. मग तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ अपलोड करण्यातच काहीतरी चुकी झाली असेल, त्यामुळे मी काय करतो, हा डिलीट करतो आणि परत तोच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करतो. तर मित्रांनो डिलीट करून री अपलोड करणं व्हिडिओ ही सगळ्यात मोठी चूक आहे. ही जर तुम्ही करत असाल तर ती थांबवायची आहे, कारण त्यामुळे पण तुमचा चॅनल डेड होणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि तो जर डिलीट करून परत अपलोड केला तर ते यूट्यूबला अल्गोरिदमला कन्फ्यूज केल्यासारखं आहे. सो त्यामुळे देखील तुमच्या चॅनलची रीच डाऊन होते. कारण मित्रांनो बघा, एखादा व्हिडिओ असा असतो जो तुम्हाला चांगला वाटत असेल तो ऑडियन्सला नाही आवडत, पण जर ऑडियन्सला पण आवडू शकत होता आणि तुमचा पण कॉन्टेंट चांगला आहे तर मित्रांनो त्या व्हिडिओवरती थोडा वेट करा. कारण माझ्या चॅनलवरती बरेचसेच असे व्हिडिओ आहेत ज्या व्हिडिओना सुरुवातीला तर शंभर पाचशे हजार व्ह्यूज होते, पण त्यानंतर त्या व्हिडिओला पाचशे हजार असे वाढत वाढत दोन दोन तीन तीन लाख व्ह्यूजपर्यंत तो व्हिडिओ गेलेला आहे. कारण कसं आहे मित्रांनो, यूट्यूब हे सर्च इंजिनवरती काम करतं, त्यामुळे तुमचा व्हिडिओ कधी सर्चला जाईल, कधी त्याचे इम्प्रेशन वाढतील आणि कधी तो व्हायरल होईल हे कुणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो त्यावरती तुम्ही कॉन्टेंट एकदा अपलोड केला की त्याला थोडंफार तुम्ही थंबनेल वगैरे चेंज करा, टायटलमध्ये चेंज करून बघा, पण तुम्ही त्याला डिलीट करून परत चॅनलवरती री अपलोड करण्याची चुकी अजिबात करायची नाही. ओके, तर आता तुम्हाला समजलं मित्रांनो की आपण कशा प्रकारच्या चुका करायच्या नाहीत. पण आता तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की तुम्ही चुका ज्या केलेल्या आहेत त्या परत तुम्ही न करता त्या चॅनलला पहिल्यासारखं कसे व्ह्यूज आणू शकता, तर त्यासाठी तुम्ही नेमकं काय काय केलं पाहिजे हे तुम्हाला मी सांगणारच आहे. पण त्याआधी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो आपल्या यूट्यूब मास्टर कोर्स म्हणजेच आपल्या Pro YouTuber कोर्सबद्दल. कारण ह्या कोर्समध्ये मित्रांनो आपण जे आहे ते यूट्यूब चॅनल बनवण्यापासून सगळे यूट्यूबबद्दलच्या गोष्टी, सगळे रूल्स जे असतात, कशा प्रकारे व्हिडिओ अपलोड केलं पाहिजे, कशा प्रकारे आपली कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवून आपला चॅनल लवकर मॉनिटाईज केला पाहिजे, कुठल्या सिक्रेट ट्रिक्स लावून आपण आपल्या व्हिडिओचे व्ह्यूज वाढवू शकतो, वॉच टाईम वाढवू शकतो, हे मी तर यूट्यूबवरती नाही सांगत. सो ते आपल्या कोर्समध्ये मी सांगितलेलं आहे. सो हा कोर्स जर तुम्हाला मित्रांनो घ्यायचा असेल, हा कोर्स तुम्ही नक्की घ्यायला पाहिजे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक आहे. त्याचबरोबर मित्रांनो हा कोर्स तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला एका स्पेशल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण ॲड करतो, ज्यावरती तुम्हाला यूट्यूबबद्दल कुठल्या जरी शंका आल्या तरी तिथं मला तुम्ही पर्सनली विचारू शकता. मी तुम्हाला पर्सनली सांगत असतो सगळ्या गोष्टी, म्हणजेच तुम्हाला टेक्निकल सपोर्ट देखील या कोर्समध्ये बघायला भेटतोय. त्याचबरोबर मित्रांनो महिन्यातून एक आपण झूम मीटिंग घेत असतो, त्यावरून देखील तुम्हाला वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आपण यूट्यूब रिलेटेड शिकवत असतो. सो हा कोर्स नक्की घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबर मी दिलेला आहे, त्यावरून तुम्ही व्हॉट्सअप करून देखील आपल्याला आपल्याकडून जे आहे ते कोर्सबद्दल सगळ्या डिटेल्स जाणून घेऊ शकता आणि त्यावरून तुम्ही कोर्स घेण्यासाठी मी पण तुम्हाला मदत करत असतो, किंवा तुम्ही डायरेक्टली आपल्या वेबसाईटवरती जाऊन देखील कोर्स घेऊ शकता. मित्रांनो आता आपण बघूया की कुठल्या कुठल्या गोष्टी आपण जे आहे त्या फॉलो करून आपल्या चॅनलची रीच पहिल्यासारखी करू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट आहे आणि ती सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्या चॅनलची कन्सिस्टन्सी मेंटेन करून आपण आपल्या चॅनलची रीच पहिल्यासारखी करू शकतो. आता कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी तुम्ही काय करायचे, सगळ्यात पहिली गोष्ट तर काय करायची आहे की तुम्ही रेग्युलर व्हिडिओज बनवायला चालू करायचे आहेत. कारण तुमच्या चॅनलवरती कॉन्टेंट गॅप असल्यामुळे तुमच्या चॅनलची रीच डाऊन होते, तर रेग्युलर व्हिडिओज बनवायचे आहेत. आता व्हिडिओ कसल्या प्रकारचे बनवायचे आहेत, तर तुम्ही चॅनलवरती तुमच्या वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन जर यूज करत असाल तर त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं लास्ट अठ्ठेचाळीस तासातले व्ह्यूज बघायला भेटतात आणि लास्ट अठ्ठेचाळीस म्हणजे दोन दिवसातले चांगले व्ह्यूज कुठल्या व्हिडिओवरती आलेले ते बघायला भेटतं. तर त्यामध्ये तुम्ही बघायचे कुठले तुमचे जुने व्हिडिओ असे आहेत ज्यांना अजून पण व्ह्यूज येत आहेत. तर मित्रांनो त्या व्हिडिओला जर अजून पण व्ह्यूज येत असतील तर तो तुमच्या चॅनलवरचा एव्हरग्रीन कॉन्टेंट मानला जातो आणि त्याच्यातून तुम्हाला नवीन नवीन सबस्क्रायबर पण भेटत असतात. आता ते नवीन नवीन लोक सबस्क्राईब जे करतात त्यांना त्या व्हिडिओच्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट आहे, तर तुम्ही कन्सिस्टन्सीने त्या टॉपिकवरती व्हिडिओज बनवायचे आहेत जे टॉपिक आत्ता तुमचे एव्हरग्रीन आहेत. म्हणजे समजा तुमच्या चॅनलवरचे एक दोन तीन व्हिडिओ असे असतात ज्यांना चांगले व्ह्यूज चालू असतात, तर त्याच टॉपिकवरती दोन तीन परत व्हिडिओ तुम्ही अपलोड करायचे आहेत.
जेणेकरून त्यामुळे तुमचे नवीन जे ऑडियन्स तुम्हाला सबस्क्राईब करत आहे ते परत ते व्हिडिओज नवीन बघेल आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या चॅनलची रीच जी आहे ती चांगल्या प्रकारे येऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही फॉलो करायची ती म्हणजे तुमच्या व्हिडिओची लेंथ खूप इम्पॉर्टंट असते. ज्यावेळी तुमचं चॅनल डेड होतो त्यावेळी तुमच्या चॅनलची व्हिडिओ लेंथ जी आहे ती खूप इम्पॉर्टंट असते. ज्यावेळी तुमच्या चॅनलची ले रीच वगैरे चांगली असते, अल्गोरिदममध्ये तुमचा चॅनल व्यवस्थित असतो, त्यावेळी काय तुम्ही एकदम छोटे छोटे जरी व्हिडिओज टाकले तरी तुमच्या सबस्क्रायबरपर्यंत नोटिफिकेशन जाऊन सबस्क्रायबर तुमचे व्हिडिओज बघत असतात. कारण कसं आहे मित्रांनो, जेव्हा तुमच्या चॅनलची रीच मेंटेन असते ना तेव्हा तुम्ही कुठला जरी व्हिडिओ टाकला तर त्याला चांगले व्ह्यूज येतात. मग तुम्ही नंतर चॅनल डेड होतो त्यावेळी काय विचार करतात, तेव्हा मी व्हिडिओ टाकत होतो दोन तीन मिनिटाचे तरी पण मला व्ह्यूज चांगले येत होते, मग आता काय येत नाहीत. तर मित्रांनो, आता तुमच्या चॅनलची रीच पूर्ण डाऊन झालेली असते आणि रीच परत येण्यासाठी तुम्हाला काय करायचं, लॉंग व्हिडिओच्या पॅटर्ननुसार व्हिडिओ बनवायचे. तर लॉंग व्हिडिओचा पॅटर्न कसा असतो, यूट्यूबचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर लॉंग व्हिडिओज टाकत असाल तर जितके लॉंग व्हिडिओ असतील तितकं यूट्यूब त्याला जास्त पुश करतं आणि शॉर्ट्स व्हिडिओ असतील तर जितके शॉर्ट्स असतील त्याला तितकं पुश जास्त करतं. म्हणजेच काय, जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बनवत असाल तर तुम्ही जितक्या कमी वेळामध्ये शॉर्ट्स व्हिडिओ बनवून अपलोड कराल, म्हणजे समजा एक मिनिटात एखादा क्रिएटर आहे जो सेम टॉपिकवरती दोन क्रिएटरने व्हिडिओ बनवले, एका क्रिएटरने एक मिनिटामध्ये ती माहिती सांगितली आणि एका क्रिएटरने पंचवीस ते वीस ते पंचवीस सेकंदातच ती माहिती सांगितली, तर व्ह्यूज कुणाला जास्त येणार आहे, ज्याला वीस ते पंचवीस सेकंदात ज्याने व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याला. कारण यूट्यूबचं म्हणणं असं आहे की शॉर्ट्स व्हिडिओ असेल तर जितका शॉर्ट्स असेल तितकं त्याला चांगले व्ह्यूज येतील आणि लॉंग व्हिडिओला जितका लॉंग असेल तितके त्याला चांगले व्ह्यूज येणार आहेत. म्हणजेच काय, तर तुम्ही लॉंग व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुम्ही दहा पंधरा वीस मिनिटापर्यंत व्हिडिओची लेंथ लांबवून न्यायचे आणि तितक्या लॉंग व्हिडिओ तुम्ही अपलोड करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला जे चांगलं वॉच टाईम आणि चांगले व्ह्यूज येतील. म्हणजेच वॉच टाईम वगैरे चांगला आल्यानंतर तुमचे ॲटोमॅटिक इम्प्रेशन जास्त जायला चालू होतील. आणि या सगळ्यांबरोबरच तुम्हाला तुमच्या व्हिडिओचे थंबनेल पण चांगल्या प्रकारे बनवावं लागेल, टायटल वगैरे व्हिडिओला एस ई ओ चांगल्या प्रकारे करावं लागेल, चांगल्या प्रकारे तुम्हाला कीवर्ड्स, हॅशटॅग वगैरे सगळ्या गोष्टी मेंटेन ठेवाव्या लागतील, तरच तुम्हाला चांगल्या प्रकारे जे आहे ते व्ह्यूज पहिल्यासारखे येणार आहेत आणि तुमचा चॅनल देखील जो डेड झाला होतो तो चांगल्या पद्धतीने चालायला सुरुवात होईल. सो मित्रांनो, अशा प्रकारे जे तुम्ही तुमचा डेड चॅनल देखील चांगल्या प्रकारे करू शकता. बाकी तुम्हाला एस ई ओ वगैरे नॉलेज जर नसेल जास्त तर तुम्ही आपला डिस्क्रिप्शनमधील कोर्स नक्की घ्या आणि यूट्यूबबद्दल चांगल्या पद्धतीने माहिती शिका. भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि यूट्यूबर बना. जय हिंद, जय महाराष्ट्र.